Hello everyone, good morning, welcome back to our new video. तर बघा, सकाळी सकाळी चालू आहे माझं इडली काढणं. इडली बनवलेल्या होत्या मी मगाशीच, बराच वेळ झालं, थंड होऊ दिल्या जरा. आणि थंड झाल्याशिवाय त्या काही व्यवस्थित निघत नाहीत. गरम गरम असताना जर काढायला गेलं तर इडलींचा पूर्ण आकार बदलून जातो. त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग काढायच्या. बघा, जशाच तशा छान निघतात आणि एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत, मस्त फुगलेल्या आहेत. आणि बऱ्याच दिवस झालं मी इडल्या बनवलेल्या नव्हत्या, सो म्हटलं चला आता वेदांच्या टिफिनमध्ये पण द्यायला होतील. त्यामुळे बघा, सांबार काही बनवलेलं नाही, कारण सकाळी घाई गडबडीमध्ये सांबार बनवायला वेळ लागतो, त्यामुळे सांबार नाही बनवलं. चटणी बनवणार आहे मी शेंगदाण्याची आणि डाळवं टाकून असं दोन्ही मिक्स करून छान होते ते सुद्धा. तर बघा, चालू आहे माझं काढणं आणि छान इडल्या निघत आहेत. 4 प्लेटमध्ये लावल्या होत्या मी एकदाच, सो 16 झालेले आहेत बघा. आणि वेदांसाठी आणि माझ्यासाठी एवढ्या बास होतात. नाश्ता आणि जेवण यामध्येच होऊन जाईल आमचं. आज काही दुसरं बनवणार नाही मी, यावरच होणार आहे सगळं आज, कारण वेदांच्या पप्पाला टिफिन दिलेला नाही आहे. सो मग असंच असतं आमच्या दोघांचं, वेदांचं आणि माझं. तर बघा, फायनली काढून घेत आहे एक एक आणि ठेवत आहे. चटणी अजून बनवायची बाकी आहे, माझं बाकीचं पण काम आवरायचं बाकी आहे. अगोदर मी हे करायला लागलेले आहे, कारण कसं इडली जरी बनवली तरी त्याला थंड वगैरे व्हायला नंतर काढायला वेळ लागतो. सो म्हटलं इडली लावावी आणि बाकीचे काम आवरत राहावं. सो आंघोळ करायची अजून आहे बाकी. आता वेदांचा टिफिन वगैरे रेडी करणार आहे. वेदांत उठलेला नाही अजून, सो नंतर मग माझं आवरून घेते. आणि याचं बघा इकडे चालू आहे मॅगीसाठी. मी तर विचार केला होता इडली केलेली आहे, सो इडलीवर आमच्या दोघांचं भागून जाईल, पण ह्याचं मध्येच काही पण निघत राहतं. रात्री आणली होती मॅगीचं पॅकेट, रात्रीच म्हणत होता करून दे, मी म्हटलं उद्या करून देते. सो आता बघा उठलं का नाही तोपर्यंत त्याचं चालू झालेलं आहे. आणि आता मॅगी चालू आहे बनवायला, तर वरती जाऊन बसलेला आहे किचन ओट्यावर. मॅगी म्हटलं का एवढा एक्सायटेड होतो. ऑलरेडी जेवण केलेलं असलं ना तरी मॅगी बनवलेली असल्यावर तो खायला तयार असतो. मॅगी म्हटल्यावर त्याच्या पोटामध्ये जागा होती, ऑलरेडी फुल असला तरीसुद्धा. बघा पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि नंतर मग पाणी उकळल्याच्या नंतर मग त्यामध्ये टाकते मॅगी आणि मसाला. आणि ह्याची गडबड चालू आहे मध्ये मध्ये करणं बघा. आणि कसं मध्ये मध्ये केलं ना सारखं ती एकतर तिथे काही सुधरत पण नाही, एकतर पेस कमी आहे, त्यामुळे इकडे तिकडे करता येत नाही असं. आणि आवरायचं तर बाकी आहे बघा ह्याचं पूर्ण. पाण्याला उकळी आलेली आहे, मग नंतर त्यामध्ये तुकडे केले छोटे छोटे आणि टाकले. छोटे छोटे तुकडे जर केले तर व्यवस्थित खायला येते, नाही तर तसंच जर टाकली का तर खायला जरा थोडासा त्रास होतो, म्हणजे जास्त लांब लांब राहिल्यावर. आणि मोठ्यांचं ठीक आहे, पण लहान मुलांना तसं खायला येत नाही. सो मी त्यासाठी मग तुकडेच करत असते आणि मग बनवते, म्हणजे खायला त्याला इझी जातं. आणि खूप दिवस झालं, 2-3 महिने झालं असेल मॅगी काही बनवलेली नाही. आम्ही जेव्हा ग्रोसरी वगैरे भरतो तेव्हा मॅगी आणत नाही, कारण मॅगी जर आणली तर ह्याचं मग मॅगीवरच असतं सारखं. जेवण जरी बनवलेलं असलं तरी मॅगी बनवून दे, मॅगी मॅगी बनवून दे. एकतर अनहेल्दी पण होतं आणि आपले पण कुटाणे वाढत राहतात. सो मॅगी न आणलेलीच बरी, आणत नाहीत आम्ही मॅगी. नंतर बघा, इकडे मला बनवायची होती चटणी. सो मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे घेते थोडे. नंतर डाळवं पण थोडंसं घेणार आहे, म्हणजे थिकनेस छान येतो आणि एकसंधपणा पण येतो चटणीला, त्यामुळे बघा. आणि डाळवं टाकून घेते थोडंसं, जास्त बनवायची नाही, वेदांसाठी आणि माझ्यासाठीच बनवायची आहे. ह्यांना तर काय दिवसभर घरी नसतात, त्यामुळे मग आमच्या दोघांसाठीच बनवायची आहे. चटणी काही जास्त यूज होत नाही आम्हाला, पण म्हटलं बनवावं तरी पण. तर बघा, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली धुवून, नंतर हिरव्या मिरच्या टाकल्या 2-3 आणि नंतर शेंगदाण्याचा डब्बा घेतलेला वरती ठेवून देते लगेच, म्हणजे तिथला राडा जरा कमी होतो आणि जागा होते इकडे तिकडे करायला आणि आपल्याला कामं पण सुधरतात, थोडं सुधरतात पटपट. नंतर साखर टाकायची. साखर तर या चटणीमध्ये टाकायलाच पाहिजे, साखरेशिवाय चटणीला चव येत नाही. जास्त टाकायची नाही, गोड होते. एकदम थोडीशी टाकायची चव बॅलन्स होण्यासाठी. आणि नंतर मीठ टाकायचं. बघा, सगळं टाकून घेते आणि नंतर पाणी वगैरे टाकून ग्राइंड करून घेते. बघा, इकडे मॅगीला पण बघणं चालू आहे माझं वेदांच्या. 2 मिनिटामध्ये मॅगी होते म्हणे, पण 2 मिनिटामध्ये माझ्याकडनं कधीच होत नाही. कमीत कमी 7-8 मिनटं तर लागतात मॅगीला शिजायला. झटपट मॅगी कसे बनवतात काय माहिती, मला तर माहिती नाही. आणि बघा, फायनली तयार झालेली आहे मॅगी वेदांची. वेदांत लक्ष देऊनच आहे, कधी होईल कधी होईल. खूप वेळ झालं वेट करत होता, रात्रीपासून त्याचं चालू होतं. सो रात्रभर थांबला आणि आता बघा मागितली शेवटी करून. मी म्हटलं होतं त्याच्या लक्षात राहायचं नाही, कारण इडली केलेली आहे, सो लक्षात नाही राहणार त्याच्या, विसरून जाईल. पण नाही, त्याने उठल्या उठल्या अगोदर नाव काढलं मॅगीचं. सो बघा, फायनली चटणी तयार झालेली आहे. छान मस्त करून घेतलेली आहे, एका डब्यात काढून घेतली आणि नंतर वरतून तडका मारलेला आहे. काय मोहरी आणि जिरेचा. फक्त कढीपत्ता माझ्याकडे नव्हता, सो त्यासाठी मग नाही टाकला कढीपत्ता. कढीपत्ता असायला पाहिजे होता, छान चव येते. आणि बघा, छान मस्त तेल जरा जास्त यूज केलेलं आहे, म्हणजे छान लागतं. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण तडका पूर्ण चटणीमध्ये मिक्स झाला पाहिजे, मग छान लागती. तर बघा, फायनली झालेलं आहे माझं नाश्त्याचं आणि जेवणाचं पण. आता जेवण पण बनवणार नाही आहे मी, याच्यावरच होऊन जाईल आमच्या दोघांचं, वेदांचं. वेदांता टिफिनमध्ये इडलीच देणार आहे आज, चटणी नाही देणार, फक्त इडलीच देणार आहे.
झालं का? चल मग.
आणि आता बघा, आता ठेवलेला आहे मी चहा इकडे. चहाचा काही टाईम झालेला नाही अजून, आता फक्त 3:30 वाजलेले आहेत, पण आता चहा पिण्याचं मन झालं माझं, सो त्यामुळे मग चहा ठेवलेला आहे मी. आणि वेदांत झोपलेला आहे बघा तिकडे, कार्टून बघत होता. कार्टून बघत बघतच त्याला झोप लागली आणि मग आता चहा पिला नसता त्याने, कारण कसं चहा पित नाही एव्हरीडेला, जेव्हा त्याचा मूड असेल तेव्हाच मग पित असतो, नाहीतर चहाची सवय नाही आहे त्याला.
बरं, तुझी झोप झाली का सांग मला.
झाली.
झाली? स्वप्न सुंदरीस तू?
नाही.
नाही. <laughs> झोपेतून उठलेला आहे बघा आत्ता. आता 5, 5:15 वाजत आहेत. 3:30ला झोपला असेल बहुतेक आणि आता 5:15ला उठलेला आहे. आता रात्री काही लवकर झोपणार नाही. आणि मी आज इन्स्टावर एक रील टाकली होती. आता ट्रेनमध्ये गाणं आहे स्वप्न सुंदरी, तर त्यामध्ये वेदांचा फोटो होता आणि गाणं ते टाकलेलं होतं. सो त्यामुळे त्याला पण ते आवडलेलं आहे. हो ना, आवडले? तर आता झोपेतून उठल्यावर म्हणत होता मला उचलून घे, उचलून घे, त्यामुळे मी त्याला उचलून घेतलं होतं. थोडासा लाड प्यार पाहिजे असतो तुला, है ना? हो का? तर त्यामुळे बघा पार्कमध्ये जायचं म्हणत होता, पण आता 5:15 वाजलेले आहेत आणि त्याच्या पप्पाला यायला आता किती 6, 6:15ला येतात तेच, तो जाऊन येणं पण होणार नाही. त्यामुळे म्हटलं आता नको आजचा दिवस जाऊ, उद्या जाऊया. आणि एकदा गेलं का कसं मुलांना खेळण्याच्या नादामध्ये टाईम झालेला कळत नाही आणि थोडं खेळल्यावर पुन्हा चला म्हटलं की नंतर मग अजून राग पण येतो, कारण थोडं खेळल्यावर खेळल्यासारखं त्यांना वाटत नाही. त्यामुळे बघा सो आता उद्या जाऊ हं? ठीक आहे, उद्या जाऊ हं? उद्या मग तू आज झोपला होतास ना, त्यामुळे नाही रे गेला, नाही तर जायचं होतं. उद्या जाऊ आता, उद्या झोपू नको मग दुपारी हा, ठीक आहे. तर आता उद्या जायचं आहे, आज नाही जायचं. हळूच टाका, पलीकड टाक, तिकडे तिकडे तुझ्या नाही ते ह्याला लिंबाच्या झाडाला टाक. हां तिथे तिथे हळूहळू टाक. तर बघा वेदांतला, वेदांत मस्त पाणी टाकत आहे. अरे अलीकडे टाक ना, इकडे राहिलं त्याला आहे ऑलरेडी वेदांत, इथेच टाक, ह्याला कमी आहे, इकडे टाक अलीकडे. टाक सगळं पूर्ण तिथंच टाकायचं, हळूच टाक खालून जरा असं, इथे इथे पकड ना, इकडे आहे रे वेदू ऑलरेडी वल्लच आहे तिथे. हा बस, त्याला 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 ह्याला आहे, त्याला नको टाकू, ह्याला पण नको रे. बस, त्याला आहे म्हटलं ना त्याच्यातच टाक जरा जास्त, पलीकडच्या ह्याच्यामध्ये टाक रे. हा राहू दे.
Very good,
Very good Vedant, very good. <laughs> तुम्ही मग टीव्ही बघतात का अभ्यास करतात?
टीव्ही बघतात. खाली आली मग आंबा दे की काय दे ना.
बरं पाणी. नंतर झोपेतून उठल्यानंतर वेदांतला खायचा होता आंबा. मी मगाशी खाल्ला होता, त्याने बघितला मी खाल्ल्याला, लगेच त्याला पण पाहिजे होता. सो मग त्याला कट करून दिलेला आहे आंबा बघा. आणि आज ह्यांना बघा उशीर झाला होता यायला, 6:30 6:45 वाजले होते, तरी पण ह्यांना यायचा काही पत्ता नव्हता. सो बघा नंतर त्यांनी फोन केला मला, निघलोय असं म्हणून. मग नंतर मग मी खिचडी बनवायला घेतलेली आहे. आजचं जेवण काय नाही, साधं सिंपल खिचडी बनवायची होती फक्त. मी मग अशी तांदूळ निवडून आणि धुवून ठेवलेले आहेत बघा पलीकडे, आणि अलीकडे फक्त आता फोडणी टाकायची बाकी आहे. आता हे येईपर्यंत माझं आवरतं. नंतर ह्यांना आल्याच्या नंतर पुन्हा अजून बाहेर जायचं आहे, कारण वेदांच्या स्कूलमध्ये उद्या रेड डे सेलिब्रेशन आहे. सो काहीतरी रेड स्नॅक्स सांगितलं आहे त्यांनी. तर मग आता रेड स्नॅक्स काय घ्यावं, आता मग रेड कपकेक आणायला जायचं आहे. सो बघा माझं चालू आहे सिंपल खिचडी, कारण ह्यांचं पोट बिघडलं आहे, त्यामुळे फक्त खिचडी का सांगितली आहे करायला आज. तर मग ती बनवत आहे मी. वेदांतला पाहिजे होता वरण भात, तर त्याला म्हटलं वरण भात आता उद्या करू, आज खिचडी खा. खिचडी वेदांतला आवडत नाही, सहसा खात नाही तो, पण कधी कधी ठीक आहे काय. तर बघा तेल घेतलं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकली, लसण मी काही वापरत नाही. नंतर कांदा टाकला, कांदा छान परतू दिला, नंतर बटाटा टाकलं, टोमॅटो टाकला आणि छान मिक्स करून घेतला. नंतर पुलाव मसाला टाकला, माझ्याकडे दुसरा मसाला नव्हता त्यामुळे हळद टाकली आणि नंतर बघा थोडीशी तांदूळ टाकले. तांदूळ टाकल्याच्या नंतर चटणी टाकत आहे. अगोदर चटणी टाकलेली नव्हती मी, कारण वेदांत खात नाही त्यासाठी. नंतर माझ्या लक्षात आलं आपण थोडं थोडं चालू करायला पाहिजे तरच त्याला सवय लागेल. सो मग थोडीशी चटणी ॲड केलेली आहे मी त्यामध्ये बघा. आणि आता छान मिक्स करून घेते आणि पाणी टाकून झाकण लावून ठेवून देते. आणि मध्येच पाणी संपलं होतं माठातलं, सो जारमधलं पाणी घेतलेलं आहे मी बघा. वेळ लागतो तसं घ्यायला आणि जारमध्ये पाणी भरपूर होतं, त्यामुळे मला उचलायला येत नव्हतं जारवरती माठामध्ये टाकायला, म्हणून मग मी मला जेवढं पाहिजे होतं तेवढं डब्यात काढून घेतलेलं आहे. आणि मग बाकीचं पाणी नंतर हे आल्यावर टाकतील माठामध्ये. बघा पाणी जरा जास्तच टाकलेलं आहे खिचडीमध्ये, कारण चिकट छान लागते असं जास्त पाणी टाकलेले. आणि तांदूळ म्हणाल तर राशनचे यूज केलेले आहेत मी, कारण छान लागते याचीच.
बंद झालंय ग.
चायनल नाही वाटतं आपल्याकडे रे,
ते वालं.
काय झालं?
लागलंय इथं थोडं रक्त.
भेटले का?
एकच भेटला ती.
मी दाखवतो ना सगळं सामान. तू दाखवतेस का? हे बघ, कपकेक आणलाय एक. धर, रेल्वे.
एकच घातलं.
आणि हे माझी मोठी चॉकलेट आली. बघ ना.
दूध पॅकेट आणलं का माहिती?
हे बघ.
आणली तू?
हे बघ, हे बघ, आयफोन आणला परत आयफोन. परत आयफोन आणलाय मी.
ए, खाऊ नको चॉकलेट, जेवायचं आपल्याला.
नाही.
नाही नाही, जेवण करायचं, चल.
नाही नाही नाही.
अरे, जेवण करायचं आपल्याला.
हे बघ माझे आयफोन, आयफोन, आयफोन.
नंतर बघा, हे दोघे बाहेरून आले आणि तोपर्यंत खिचडी पण शिजलेली होती आणि वाफ पण गेलेली होती कुकरची. नंतर बघा, वेदांचं चॉकलेट खायचं चालू होतं. त्याने एका प्लेटमध्ये पीसेस घेऊन करून ठेवलेले आहेत आणि मला एक पीस दिला ह्यांनी, ह्यांना दिला होता वेदांतने, त्यांनी मला एक दिला आणि त्यांनी खाल्ला. सो बघा, मस्त झालेली आहे खिचडी, छान चिकट अशी, मला अशीच आवडते आणि ह्यांना पण अशीच खायची होती आज. ह्यांना अजून पातळ पाहिजे होते, पण कुकरमध्ये जरा दाटण झाली होती, अजून पाणी बसत नव्हतं म्हणून जरा कमी यूज केलं होतं, तरी पण छान झालेले आहे बघा. आणि आजचं असं साधं सिंपल जेवण आहे आमचं, कारण आज काही जास्त बनवलेलं नाही आहे. सो कधी कधी छान वाटतं असं एकच डिश फक्त छान वाटते. रोज रोज चपाती भाजी पण खायचा कंटाळा येतो. आणि सो चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.